सांग बाई, स्वयंपाक कर, स्वयंपाक कर, स्वयंपाक कर, काहीच नाही. काय करू स्वयंपाक? हा, भाजीले काही नाही आहे, तेलही संपलं, तिकडे थोडंसं कसं आहे. काय बाई, या माणसाला काहीच फिकर नाही आहे, पण काय कशाचीच फिकर नाही आहे. रात्रंदिवस मी झोपाच काढते. काम कष्ट मी करतो, पार्लर मी चालवतो, झोपा हा माणूस काढते, आराम हा माणूस करते. कितीकच बोला बाई, कितीकच नाही, समजत नाही बाबा आपल्याला तर. पाय आताही कशी झोपलेले आहेत, मस्त निवांत झोपलेले आहेत. तसं काही म्हणजे यांनी यांच्या मागे कोणीच नाही आहे लोच्या. हा, बायको नाही, लेकरू नाही, कोणीच नाही. त्या चुची शाळेची फी भरायची बाकी आहे म्हटलं, गॅदरिंग फी बाकी आहे, हा सर्वच बाकी आहे, घराचं भाडं थकीत आहे. बापरे, खरं कशीच काय निष्काळजी वागू शकतात ती अशी? अहो अहो, मी काय म्हणते, अहो चुची पप्पा, अहो चुची पप्पा, अहो चुची पप्पा, उठा बरं.
काय आहे बा? झोपू दे म्हटलं ना तुले. जेव्हा पाहिलं तेव्हा चुची पप्पा चुची पप्पा करत राहतं. स्वतःही आराम करत नाही, मला आराम करू देत नाही. जाय होय तिकडे.
अहो चुची पप्पा, स्वयंपाक काय करू म्हटलं मी? भाजीला काहीच नाही आहे, तेल नाही, तिखट नाही, मीठ नाही. हा, स्वयंपाक मी करू कशाचा, सांगा ना तुम्ही.
काही कर अन कसंही कर, समजलं काय? डोकसू नको खाऊ माया. जाय निघ इथून लवकर. कधी पाहिलं कटकट कटकट करत राहतं. नाही तर तू आईले फोन कर, जाय ते उसनं पासनं घेऊन ये.
चुची पप्पा, किती कमाल आहे हो तुमची. हा, किती कमाल आहे. किती मागवू मी त्यांनी उसनं. बरं झालं अमरावतीच माझं माहेर आहे म्हणून. हा, इथंच आपण राहायला आलो, तर गाव सोडून, तुमचं खेड्यावरचं घर सोडून तर राहायला आलो म्हणून काय मी पाप केलं का हो? पाप केलं काय मी? जेव्हा पाहिलं तेव्हा माझ्या आईनं मायनं का ठेका घेतला का हो आपलं घर चालवायचा? तिलाही पोरगा आहे, सून आहे. हा, तिच्या घरी संसार नाही आहे का तिचा, की आपल्यालाच पुरवणार ती? तुम्ही तर काही काळजी करावा आता.
हे पाय बाय, दिमाग नको खाऊ हा, मला आराम करू दे म्हटलं ना तुले.
वा रे वा माणूस, जसं काही मी पापच केलं. कुठूनच बापा मी त्या खेड्यागावातून राहायला आली अमरावतीत, मला हे सुचून नाही, समजून नाही राहिलं. हां, हाताना पायावर गोटा पाळला मी. म्हटलं शहरात जाऊ तर दोन पैसे कमावू म्हटलं. हां, सासू पाहिली कटकट आहे स्वभावाची. हा, पूर्ण नव्हती पडू देत म्हणून इकडे आलो. इकडे आलो तर हा माणूस आयदीपणा करून राहिला. काय माहित कोणा जन्माचा बदला घेऊन राहिला माझ्यासोबत. काहीच काम नाही करत. किती वेळा माझ्या आईला मागणार आहे मी, किती वेळा माझ्या आईला मागणार आहे? शरम पाहिजे ना मलाही. बरं आहे म्हणा, माझी भाऊजाई तर समजा फिरून चांगलीच आहे. एखादी खराब असती तर मग डायरेक्ट म्हटलं असतं की तुमचा काय अधिकार आहे इथं, त्यांनी उठसूट चालले आमच्या घरी. पण ते तशी करत नाही, म्हणजे थोडी घाबरते ती माझ्या आई बाबाले, म्हणून बरं आहे. नाही तर मग किती अपमानाच्या गोष्टी आहेत या. काहीच करत नाही हा माणूस.
अरे मनोज भाऊ, अ मनोज भाऊ, मनोज भाऊ आहे का घरी?
बाई, कोण आहे हो? कोण आलं काय मी आता? अरे बापरे, हा तर आमचा घरमालक आहे. बाई, मी आत्ताच म्हटलं नाही आणले काही पैसे बाकी 2-3 महिन्याचे. सांग बाई, आता हा बुडा करते बाई बडबडीत. बरोबर आहे पण या काकाजीचं पण. हा, 3 महिने झाले ना, किती राहू देणार आहे कोणी आपल्याला? हा माणूस काहीच काळजी करून राहिला बाई. अहो अहो, उठा बरं, ते आपले घरमालक आले ते काकाजी. उठा बरं पटकन, उठा ना. अहो बाई, या माणसाला काही शरम वाटत नाही बाई, गाळगुड झोपला.
अ मनोज भाऊ, मनोज भाऊ, अरे घरी आहे की नाही बाई?
बाई, आता काय करू हो खरं? माझ्या आईला फोन करू काय? माझे तर हातपायच कापायला लागले बापा. खूप बोलतात बापा हे काकाजी, काहीच्या काही बोलतात. काय करू बाई खरंच, बापरे, हा माणूसही उठून नाही राहिला. जाऊ दे बाई, नाही तर घरातून डायरेक्ट बाहेर नाही गेलं तर बाहेर जाऊनच बोलतो ना काकाजीसोबत.
अरे बाई, अरे काय बाई, हा किती आवाज देऊन राहिलो बा मी, किती आवाज देऊन राहिलो. असं असते काय? 3 महिने झाले, 3 महिने झाले, तुम्ही एक रुपया दिला नाही भाड्याचा. कधी भरता भाडं?
काकाजी, या ना, या ना, वर या ना, पाणी गिनी घ्या ना.
अरे नाही नाही बा, पाणी नाही पाहिजे मला. अरे पैसे द्या ना बाई. काय बाई, मला चांगलं नाही वाटत बाई नेहमी नेहमी येणं. वाईट, तुम्ही दर महिन्याला पैसे देऊन द्यायला पाहिजे न सांगता.
हो ना काकाजी, करतो ना तुमचं काम, करतो ना. म्हणजे 8-10 दिवस थांबा फक्त.
काय, 8-10 दिवस? अरे नाही नाही, हे बाबाई, तुम्ही पैसे द्या मला, नाही तर कसं मी तुमच्या बाबाला मागीन मग. तुमच्या बाबाचंही घर माहित आहे मला हं?
नाही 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 काकाजी, माझ्या बाबाच्या घरी नका जाऊ, मी करतो तुमचं काम खरंच. एवढं तुमचं काम पक्क्यात होऊन जाईल. फक्त 8 दिवस द्या मला, तेवढे 8च दिवस द्या. हां, नव्या दिवशी तुमच्या घरी पैसे घेऊन येईन.
काय बाई, तुमच्या बाबाचे आणि माझे जुने संबंध आहेत म्हणून मी चुप बसेल आहे. नाही तुमच्या नवऱ्याला तर कोणीच ओळखत नाही आहे अमरावतीत. ठीक आहे बा, 8 दिवस देतो तुम्हाला, पण माझी पैशाची व्यवस्था करा, कारण नवव्या दिवशी मी थांबणार नाही. नवव्या दिवशी तुम्ही घर खाली करा माया.
हो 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 काकाजी, धन्यवाद. काकाजी धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. खरंच खूप आभार झाले तुमचे. फक्त 8च दिवस द्या मला, मी तुमचं नव्या दिवशी काम करतो म्हणजे करतो. म्हणजे काकाजी, मी 8 दिवसाच्या अंदर अंदरच तुमचं काम करतो पैशाचं. पण जसं मी तुम्हाला म्हणजे मुद्दाम म्हणजे शिल्लक दिवस मागितले, ते वेळ येणारच नाही काकाजी. घर खाली करायची वेळ येणार नाही आणि माझ्या बाबाच्या घरी जायची वेळ येणार नाही. मी तुमचं काम करतोच.
ठीक आहे बा, येतो बा मी. काय खरं, असे लोक भेटतात बा कुठून कुठून मले.
बाई खरंच आता 8 दिवस दिले बाई या काकाजीनं. हा, कसंही मी आता यांले म्हणजे समजावून पाठवून दिलं, पण आता मी पैशाची व्यवस्था करू कुठून? या माणसाला तर काहीच अक्कल नाही आहे बापा, काहीच अक्कल नाही आहे. आणि माझ्या पार्लरच्या भरोशावर किती चालणार आहे? माझ्या पार्लर का मेन रोडवर थोडी नाही, घरात पार्लर आहे माय. अशा किती बाया येणार आहे अशा? ते एरिया एरियातले येतात. रोडवर असलं ना तर चालते. रोडवर घ्यायची हिंमत कोणाची आहे? एवढं भाडं पगडी दुकानाची. काय करावं बाई, समजतच नाही बापा मला तर. काय करू बा, कुठून करू व्यवस्था पैशाची? मला चक्करच येऊन राहिले. तुम्हीच सांगा बरं आता, तुम्हीच सांगा. हां, माझ्या बहिणींनो आहे तुम्ही, तुम्हीच सांगा माझ्या बहिणींनो, तुम्हीच काहीतरी मग तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. असा नवऱ्यासोबत कसा काय संसार करायचा की ज्याला काहीच काळजी नाही, बायकोची नाही, लेकराची नाही? कसं करायच्यासोबत? स्वतः आपण कमाई करतो आणि स्वतः खातो आणि त्यालाही खाऊ घालतो. हां, याचं काय करायचं? हे सोडून द्यायचं, त्याच्यासोबत राहायचं? तुम्हीच मला कमेंट्स करून थोडं सजेशन द्या बा आता. मला तर काही सुचूनच नाही राहिलं आता. म्हणून म्हणतो, तुम्हाला आता आमची व्हिडिओ आवडत असतील ना तर पटापट पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट्स करून सांगत जा व्हिडिओ कशी वाटतात, कारण तुमच्याच कमेंटनुसार आम्ही व्हिडिओ बनवतो. म्हणून प्लीज व्हिडिओ कमेंट्स करत जा, लाईक करत जा रोज व्हिडिओला, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि सांगा आता या आळशी नवऱ्याचं करू काय मी? खरंच सांगा, मी अमरावतीत येऊन माझ्या माहेरात येऊन चुकी केली का हो ताई? खरंच सांगा, एकही काम करत नाही हा माणूस. दडभदळा का दिवसभर झोपेल राहते. पाहतो आता काय करायची व्यवस्था तर. पुढे व्हिडिओ नक्की पहा. आई.
अरे निकिता, ये ना बाई, ये ये. कशी काय आली? एकटी आली काय? शिव कुठे आहे? शिवला नाही आणलं काय?
शिव शाळेत गेली आई, मी चालली एकटी.
ये ना बाई, बस ना. अर्चना, अ अर्चना, पाणी आणजो हा, निकिता आली.
या निकू ताई, बसा ना. थांबा, पाणी आण तुम्ही. आई, मी एवढी परेशान झाली बाई, एवढी परेशान झाली मी या माणसाला, तुला काय सांगू. अजिबात काम नाही करत, अजिबात काम नाही करत आई. तुझे पप्पा अजिबात काम नाही करत. घरात काहीच नाही आहे, स्वयंपाकही केला नाही आज. काही किराणा आणत नाही, धान्य आणत नाही, हं? लोकांचे पैसे देत नाही, दूधवाल्याचे नाही. मग तुला सांगतो आई, भाड्याचे 3 महिन्याचे पैसे बाकी आहेत, 3 महिन्याचे पैसे बाकी आहेत भाड्यावाल्याचे, घरमालकाचे. आजच येऊन गेले ते काकाजी, म्हणे आता आता पैसे दे म्हणे. म्हटलं 8 दिवसाचा टाईम द्या म्हटलं काकाजी. मग 8 दिवसाचा टाईम कसंही द्या, लढत पडत त्या काकाजीनं मला दिला. आता तू सांग, 8 दिवसात जर पैसे नाही भरले तर रूम खाली करा म्हणे. आता काय करू मला समजतच नाही आहे या माणसाचं. अजिबात काम नाही करत. मी जे कमावतो ते तर चांगलं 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 खायलाच लागते त्या माणसाला. पनीरची भाजी हे न ते नखरे बडे जमान्या भरायचे, एक रुपया कमावत नाही.
निकिता, असं कुठलं चालेल मग, कुठलं चालेल असं? ते सासूले फोन करून सांग ना मग.
आई, ते बाई काय फोन करून सांगायला लायकीची आहे तरी काय? तुला माहीत नाही काय उपटवानाची? तिच्या पायीच तर मी अमरावतीत राहायला आली. नाही नाही, तिने कुठे फोन करू? कुठे काही कामाला लावून दिला, टिकत बी नाही हा माणूस. निव्वळ ऐदी खटारा आहे. निकिता ताई, जोपर्यंत तुम्ही काम करसान की नाही तोपर्यंत ते कामच नाही करीन. लक्षात ठेवा माझे शब्द. जोपर्यंत कोणतीही बाई अशी ऐदी नवऱ्यासमोर पुढे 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 काम करते ना, तोपर्यंत नवरा काम नसते करत. निकिता ताई, तुम्हाला मागेही म्हटलं होतं मी की तुम्ही काम करणं सोडून द्या, अजिबात काम नका करू. तुम्ही करतात त्या भाऊला चटक लागली, त्याला वाटते करते बाई बायको, मग मी कायले करू? चांगलं थंड होऊ द्या ना, राहू द्या ना उपाशी तापाशी, 2-3 दिवस उपाशी तापाशी राहू द्या, चांगलं लोकांचे बोलणे खाऊ द्या, मग पा मग कसं बरोबर धाऱ्यावर येते तो. हो ना वहिनी, बरोबर आहे तुमचं, पण आपल्याला लाज वाटते ना, आपल्याला शरम पडते ना. असं वाटते की लोक काय म्हणीन ना, उधारी पाधारी आणलं तर लोक बोंबलीन बाहेर येऊन, आपल्याला चांगलं नाही वाटत ना. कोण काही बोलत आपल्याला अपमान वाटते, पण त्या बेशरम माणसाला तर अपमानही वाटत नाही वहिनी.
आता जाऊच नको निकिता, आता जाऊच नको, राय तू माझ्याच घरी राय. मला काही भारी नाही आहेस तू, आपच करेन हातानं, करेन आणि खाईन आपच, जाऊच नको तू.
नाही आई, गलत नाही तुमचं, हे गलत आहे. नाही ताई, तुम्ही जा, तुम्ही जा. तुम्ही घर सोडसाल तर अजून काम बैकीन. आमच्या घरी राहिले तर आम्हाला अडचण नाही आहे ताई तुमची, पण शेवटी आपलं घर आपलं घर असते. तुम्ही जा आणि तिथंच राहा, तिथंच राहा तुम्ही त्यांच्या उरावर आणि त्यांना चांगलं अद्दल घडवा. बिलकुल अजिबात काम नाही करत मामी, माय हे दुखते, माय ते दुखते, नाटकं करत जा, रोजचे नाटकं करत जा. हां, आणि बरोबर मग लोक आले ना पैशाले, लोकांना तोडलं ना पैशाले भाऊले, बरोबर भाऊ काम करायला लागते की नाही पाहिजे माझे शब्द. आणि चक्कर आले म्हणा मला, स्वयंपाक नाही आहे, जेवण नाही, उपाशी राहा 2 दिवस. चक्कर आले, चक्कर आले नाटक करा. हां, नाटक करा, चक्कर आले म्हणा, तब्येत खराब झाली म्हणा. भाऊले बी समजन ना की नाही इकडे खरंच आता आपल्याला कमवावं लागते. त्या भाऊच्या डोक्याचं टेन्शनच नाही आहे ना, तुम्ही वरच्यावर सगळं भागवता, भाऊच्या डोक्याला टेन्शन येतच नाही. त्या भाऊच्या डोक्याला ताण पोहोचला पाहिजे ना ताई. हां, त्यांना समजलं पाहिजे ना आपल्याला बायको आहे, पोरगी आहे, आपल्याला जबाबदारी आहे. हे समजीन ना तेव्हाच ते भाऊ काम करन ना, नाही तर कायचं करन काम. मग तसंच आयतं होतं चटकन ते. हां, आयतं आणते माझी बायको कमावते आणि मी खातो मस्त. म्हणून म्हटलं तुम्ही काम पुढे पुढे करूच नका, अजिबात काम नका करू. बाईचं काम घरातलं करायचं आहे म्हणा, भांडे घासणं, कपडे धुणं, स्वयंपाक करणं, तेच करण म्हणा मी. हे बाहेरचं काम तुम्ही करत जा म्हणा, असं स्पष्ट स्पष्ट शब्द सांगा त्या भाऊले. आणि जा घरी, घर नका सोडू, घर सोडू नका, तिथंच जब्बर बनून राहा.
काही फरक पडत नाही त्याले अर्चना, काही फरक पडत नाही. इदी आहे तो लय फसला आपलं काम, लय फसलं. हिच्या संबंधाच्या वेळेस लय बडायका मारले त्या सासू सासऱ्यानं. हा असं आहे तसं आहे असं आहे आणि काही नाही. आणि सासरा तर मेला वर डंग डंग करत गेला. सासू तेवढी आहे तर ते बी लय अज्जात आहे.
हो ना आई, लय फसलं माझ्या काम, लयच फसलं आई. किती चांगले चांगले संबंध आले होते माझ्या वेळेस. कुठं माझ्या नशिबात आला हा माणूस काय माहीत. प्रियंकाचं पाहिलं ना आई तर कसं वाटते पाय बरं. म्हणजे मी काही तिच्यावर जळत नाही बरं बापा, माझ्यापेक्षा लहान आहे ती, पण खरंच किती चांगलं घर भेटलं बाई प्रियंकाले. किती सुखात आहे आपली प्रियंका.
हो तुला सांगतो निकिता, लय सुखात आहे प्रियंका. आता आम्ही तिळवायला गेली होती की नाही, अरे बापरे, प्रियंकाचं सुख नाही पावल्या जात. सगळंच काही आहे प्रियंकाच्या घरी. पैसा जाऊ दे, मान माणुसकी मर्यादा सगळंच काही आहे. तुला सांगतो मामीची सोय नव्हती तिडवा करायची तर प्रियंकाच्या जेठानीनं पैसे दिले म्हटलं मामीले तिडवा करायले. सांग, इतकं चांगलं घर भेटलं प्रियंकाले.
हो ना बाई, सगळ्याचं चांगलं आहे आई. सगळ्या माझ्या सगळ्या मैत्रिणीचं चांगलं आहे. मी सोडली तर माझ्याच नशीब काऊन झाडाखाली जाऊन झोपलं काय माहीत कोणत्या.
होईन ना चांगलं होईन, देवावर विश्वास ठेव. मी कधी वाईटच नाही केलं कोणाचं तर मायापुरचं वाईट होईनच कसं काय.
होते हो चांगलं ताई, तुम्ही फक्त धीट राहा, धीट राहा आणि डोक्यानं काम करा. तुम्हाला मागंही म्हटलं, तुम्ही पुढे पुढे अजिबात करू नका त्या भाऊच्या. आता घरी जा, जेवण करून जा आता, आणि त्यांना सांगा मी जेवलीच नाही म्हणा. आणि आता भाऊले भूक लागतेच आणि पोरीले भूक लागते. पोरीले सांगून द्यायचं की पप्पाला मागायचं, माग त्या पप्पाले जाय, तोड त्या पप्पाले, डोसं खाय त्या पप्पाचं, असं सांगायचं पोरीले. आणि तुम्ही म्हणायचं नेहमी नेहमी मला भूक लागली, मला भूक लागली, आणा काही घरात, आणा काही घरात. जोपर्यंत त्याच्या डोक्याला ताण नाही पोचन ना तोपर्यंत तो तो कामच नाही करीन. मग भाऊ कामच नाही करीन. त्या भाऊ डोक्याला ताण पोचला पाहिजे ताई, तरच ते भाऊ काम करीन. वहिनी खरंच असंच करून पाहिजे तुम्ही. आता मी कामच नाही करत. आले ना माझे कस्टमर पार्लरचे वापसच पाठवतो. त्यांना सांगतो की मी तब्येत खराब आहे, है की नाही. म्हणजे कसं कस्टमर तुटले नाही पाहिजेत ना वहिनी. मोठ्या मुश्किलनं कस्टमर जोडले मी ना, आता तुटले तर किती वाईट वाटेन मग. तो विचार नका करू निघता ताई तुम्ही कस्टमर तुटायचा. कस्टमरला सांगा 1-1.5 महिना म्हणा मला आराम सांगितलं डॉक्टरने, मी काहीच करत नाही म्हणा, असं सांगा कस्टमरले. कस्टमर तुटत नाही आणि तुमचे काम होते मग. हो असंच करतो वहिनी, असंच करतो.
आता जेवण करून जाय माय बाई, डब्बाही घेऊन जाय इथं चिवसाठी.
नाही नाही, डबा नका नेऊ ताई. डबा झाला तर मग ते भाऊ बी जेवतील त्याच्यात. तुम्ही जेवा, भाऊला सांगा मी उपाशी आली. हो हो, असंच करतो वहिनी, असंच करून पाहतो आता.